नमस्कार, मी Narayan Shinde. आता आपण पाहणार आहोत व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्व डाटा ईमेलवर कशा पद्धतीने आपल्याला पाठवता येईल. चला तर पाहूया. मी व्हॉट्सअप ओपन करत आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर जो सेटिंग ऑप्शन्स आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. त्यानंतर चॅट्समध्ये जायचं आहे. चॅट हिस्ट्री, त्यामध्ये ईमेल चॅट हा ऑप्शन्स आपण निवडायचा आहे. ईमेल चॅट निवडल्यानंतर आपल्याला ज्या ग्रुपवरचे मॅसेज एकत्र आपल्या ईमेलवर पाठवायचे आहेत तो ग्रुप आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर अटॅच मीडिया हा ऑप्शन्स निवडल्यानंतर हे पहा, सर्व डाटा या ग्रुपमध्ये हजारो मॅसेज आहेत, पण त्याचा डाटा फक्त 31 KB मध्ये तो समाविष्ट झालेला आहे. अशा प्रकारे आपण तो डाटा आपल्या ईमेलवर पाठवून तो संग्रहित ठेवू शकता आणि त्या ठिकाणाहून आपण तो डाटा कॉपी पेस्टसुद्धा करू शकता.